नाशिकमधून खळबळजनक घटना समोर आलेली आहे. नाशिकमध्ये नवऱ्याने बायकोचं अपहरण केल्याची घटना घडलेली आहे. प्रेम विवाहानंतर माहेरी निघून गेलेल्या पत्नीचं पतीकडून मित्रांच्या मदतीने अपहरण केलं गेलेलं आहे. नाशिकच्या पांगरी बसस्थानकाजवळ हा प्रकार घडलेला आहे. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला असून या संपूर्ण प्रकारानंतर खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये प्रेम विवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं पतीकडून मित्रांच्या मदतीने अपहरण केल्याची घटना घडलेली आहे. एकोणीस वर्षीय विवाहित महिला ही आईसोबत रस्त्याने जात असताना पतीने मित्रांच्या मदतीने अपहरण केलं गेलेलं आहे. सासूला मारहाण करून हे पत्नीचं अपहरण केलं गेलेलं आहे. भांडण झाल्याने पत्नी माहेरी निघून आल्यानं पतीनं हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. पतीने सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ प्रकार घडलेला आहे. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. अपहरणानंतर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवत पत्नीची शिर्डी बसस्थानक परिसरातून सुटका केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पतीला अटक केलेली आहे. अपहरण करणाऱ्या या पतीविरोधात सिन्नरच्या फाबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पतीच्या फरार साथीदारांना पोलिसांकडून शोध सुरू आहे. हे नेमकं प्रकरण काय घडलं हे जाणून घेऊया. नाशिकच्या फाबी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवऱ्याने बायकोचं अपहरण केलं. बायको रस्त्यावरून चालत होती. नवरा कारने आला आणि एक जण कारमधून उतरल्यानंतर महिलेच्या दिशेने धावला. नवऱ्याच्या साथीला त्याचे मित्र देखील होते. बायकोला कारमध्ये बसवलं. यावेळी सासूला देखील मारहाण करण्यात आली आहे. हा संपूर्ण थरार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. रस्त्यावर कोणीही नव्हतं, त्यामुळे मदतीला देखील कोणी धावलं नाही. त्यामुळे नवरा बायकोचं अपहरण करण्यास यशस्वी झालाय. मात्र काही तासात पोलिसांनी त्याच्या मुसक्यासुद्धा आवळलेल्या आहेत. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.